फुले शाहू आंबेडकर वाद्याचं मुखवटा घालून काही लोक समाजामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अफवा पसरवण्याचं काम करत आहेत काही लोक जाणीवपूर्वक एखाद्या विशिष्ट समूहाला गटाला चळवळीला बदनाम करण्याचं काम आहेत आणि अशा नकली पुरोगामी झूल ज्या लोकांनी पांघरली आहे त्यांचा बुरखा मांडणं हे फार गरजेचं आहे आणि त्यामुळेच मी आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे खरं म्हणजे आपला जो आजचा विषय होता की फुले शाहू आंबेडकर वाद्यां जे नकली फुलेशाहू आंबेडकरवादी आहेत अशा लोकांपासून सावधान एक दोन दिवसापूर्वी एक घटना घडली स्वतःला पत्रकार म्हणून म्हणून घेणारे निखिल बागळे आपल्या सगळ्यांना परिचयाचे आहेतच त्यांनी एक व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओमध्ये ते काय म्हटले ते, ते आपण सुरुवातीला ऐकूया आणि मग पुढे जाऊया तो व्हिडिओ होता सध्या आपल्या सगळ्यांना माहिती की पूजा खेडकरचं जे प्रकरण सगळं गाजतं आहे त्याविषयी काही न बोलता थेट वंचित बहुजन आघाडीचे जे अध्यक्ष आहेत बाळासाहेब आंबेडकर यांना टार्गेट करण्याचा केविलवाना प्रयत्न निखिल वाघडे करतायत तर ती काय झलक आहे ते मी तुम्हाला सगळ्यांना ऐकवतो आणि मग आपण पुढे जाऊया वंचितचे प्रकाश आंबेडकर वंचितचे प्रकाश आंबेडकर प्रका नेहमी क्रांतिकारक बाता मारत असतात पंचितचे प्रकाश आंबेडकर नेहमी क्रांतिकारक बाता मारत असतात या प्रकरणावर त्यांचं म्हणणं काय आहे तुमचे उमेदवार होते ना वैचारिक बांधिलकी नसताना दिलीप खेडेकरांना तुम्ही उमेदवारी का दिलीप आणि आता हे भ्रष्टाचाराचं प्रकरण घडलं असताना तुम्ही गप्प का आहात प्रकाश आंबेडकर एरवी तुम्ही जगाला ज्ञान देत असता क्रांतीचे मार्ग दाखवत असता आता इथे क्रांती आहे की प्रतिक्रांती हेही सांगा लोकांना प्रश्न विचारावेत तर हे होते स्वतःला पत्रकार कम राजकीय समजणारे निखिल वागळे वागळेंचं स्टेटमेंट आपण बघितलं यामध्ये ते म्हणतायत की क्रांतीच्या गप्पा करणारे प्रकाश आंबेडकर निखिल वागळे यांना कदाचित माहिती नसेल तर त्यांना मी सांगू इच्छितो की गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून प्रकाश आंबेडकर हे महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये सक्रिय आहे इथली फुले शाहू आंबेडकरवादी चळवळ पुढे नेण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे आणि ज्या पूजा खेडकरच्या बापाला किंवा त्यांच्या बापाविषयी जे प्रश्न आहेत त्याविषयी कदाचित त्यांना वंचित बहुजन आघाडीची किंवा बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका माहीत नसेल तर त्यांच्या अज्ञानात मी भर टाकतो आणि त्यांना सांगू इच्छितो की ज्यावेळेस पूजा खेडकरचं हे सगळं प्रकरण गाजत होतं त्यावेळेस त्याविषयी बाळासाहेब आंबेडकरांनी त्या संदर्भातलं स्टेटमेंट दिलं होतं आणि त्याबद्दल ते असं म्हणाले होते की जे कोणी दोषी असतील ज्यांनी खोटं सर्टिफिकेट दिलं असेल ज्यांनी खोटे डॉक्युमेंट पुरवले असतील पूजा केडकरला त्या सगळ्या लोकांवर कारवाई केली जावे परंतु स्वायत्त आंबेडकरी चळवळ आणि फुलेशाहू आंबेडकरी राजकारणाचे सुप्त विरोधक असलेले आणि उघडपणे क्रांतीच्या गोष्टी करणाऱ्या निखिल वागळे यांना ही गोष्ट माहीत नव्हती आणि ती दाखवण्यासाठी ती सांगण्यासाठी मी मिलाईव आलेलो आहे खरं म्हणजे अजून त्यांचा एक पराक्रम आहे तोही तुम्हाला दाखवतो आणि मग आपण पुढे जाऊया त्यांचा हा पराक्रम फार पूर्वीचा नाही हा दोन दिवसापूर्वीचा पराक्रम आहे आणि त्यांनी काय त्याच्यामध्ये पराक्रम केलेला आहे तो तुम्हाला मी दाखवतो मा या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकूया आपण सगळे प्रकाश आंबेडकरांचा उपयोग करून घेतला प्रकाश आंबेडकरांच्या या रिझर्वेशन बाबत भूमिका ज्या आहेत त्या संधी साधू आहेत आधी ते चरांगे पाटील यांच्या बरोबर युती करणार होते नंतर जाऊन ते लक्ष्मण आकेंच्या उपोषणाला सुद्धा पाठिंबा देऊन आले नेमकी भूमिका काय हे प्रकाश आंबेडकर सोयीने बदलतात पण तरी सुद्धा सांगतात की आम्ही तत्वनिष्ठात आमच्या पेक्षा तत्वनिष्ठ कोणीही नाही प्रकाश आंबेडकरांनी तिथे कल्पना काढली कि लेखी द्यावं सर्व पक्षांनी लेखी देवा म्हणजे सर्व पक्षांनी भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत गेल्या वेळेला ज्याही सर्व बैठक झाली होती त्यामुळे महाराष्ट्रातल्या त्यावेळी महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांनी आपल्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत त्यामध्ये नवीन काही करण्यासाठी नाहीये पण महायुतीला फायदा व्हावा या उद्देशाने प्रकाश आंबेडकरांनी ही सूचना केली आणि ती तिथे सत्ताधाऱ्यांनी मान्य केली आता प्रकाश आंबेडकर महाल तर आपण हा व्हिडिओ बघितला याच्यामध्ये निखिल वागळे असं म्हणतायत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती त्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी एक प्रमुख मागणी केली होती आणि ती मागणीनंतर एकनाथ शिंदे यांनी मान्यही केली होती ती मागणी अशी होती की जी पक्ष म्हणजे विशेषतः महाविकास आघाडी त्या बैठकीला गैरहजर होते तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने त्या सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना प्रमुखांना पत्र लिहावं आणि त्यांना त्यांची भूमिका स्पष्ट करायला लावली करावी की ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षणाचा जो थेट आता संबंध महाराष्ट्रभरामध्ये सुरू आहे त्याबद्दल त्या त्या पक्षाच्या प्रमुखांची जी काही लेखी भूमिका असेल ती त्यांनी सरकारला कळावी आता यामध्ये निखिल वागळेंना हा प्रश्न विचारणं किंवा हा मुद्दा मांडणं हा महाविकास महायुतीला म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाला फायद्याचा कसा होऊ शकेल हे अजून कोणाला कळलेलं नाही आहे म्हणजे त्यांचं लॉजिक एवढं खतरनाक आहे की ते ऐकल्यानंतर लहान मुलं सुद्धा हसतील की जर जे राजकीय पक्ष आरक्षणासारख्या अत्यंत संवेदनशील मुद्द्यावर आपली भूमिका स्पष्ट करत नाही तळ्यात मळ्यात राहून दोन्ही बाजूने बॅटिंग करण्याचा प्रयत्न आहेत अशा वेळेस त्या प्रमुखांनी त्या त्या राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी ती लिखित स्वरूपात जन स्पष्ट करावी आणि जनतेच्या समोर मांडावी यामध्ये निखिल वाघळेंना भाजप समर्थन किंवा महाविकास आघाडीचा बाजूने हा घेऊन जाणारा विषय आहे हे जर वाटत असेल तर निखिल वागळेंच्या म्हणजे एकूणच आता आहे, आहे, वगेरे वगेरे। ते खूप ज्येष्ठ आहेत सिनियर आहेत ती चाळीस वर्ष त्यांनी काम केले पत्रकारितेमध्ये वगैरे वगैरे तर त्यांच्या एकूणच वैचारिकतेवर त्यांच्या बैठकीवर त्यांच्या ज्ञानावर प्रश्न निर्माण होतोय मला वाटतं हे निखिल वाघळेंनी समजून घेणं फार गरजेचं आहे त्यावेळेस दुसरा मुद्दा ते असं म्हणतायत की ते एकाच वेळेस पाठिंबा देत आहेत एका वेळेस ओबीसीनाही पाठिंबा देत आहेत लक्ष्मण आख्यांचा त्यांनी उल्लेख केला बोलत असताना तर निखिल वागळे कसा जाणीवपूर्वक संभ्रम लोकांमध्ये निर्माण करत आहेत बघा हे वंचित बहुजन आघाडीच्या आणि फुले शाहू आंबेडकर वादावर विश्वास असणाऱ्या त्या विचारसरणीवर चालणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी समजून घेणं हे फार गरजेचं आहे की निखिल वागळे ही दुटप्पीपणा का करतायत आणि तो कसा करतायत हे तुम्हाला मी दोन व्हिडिओमधून पण दाखवले ते म्हणतात की ते एकाच वेळेस हाकेंनाही त्यांनी समर्थन दिलं एका वेळेस त्यांनी जरांगेंच्याही बाजूने समर्थन दिलं भारतीय राज्यघटनेनुसार प्रत्येकाला आपली मागणी मागण्याचा अधिकार आहे ती मागणी मागत असताना दुसऱ्याच्या कोणाच्या हक्कांवर गदा येता कामा नये हा एक त्याच्यातला बेसिक नियम आहे आणि तीच मुख्य विषय धरून बाळासाहेब आंबेडकर सातत्याने मांडत आहेत मग ते अगदी जरांग्यांच्या स्टेजवर असेल किंवा मग लक्ष्मण हाकेंच्या त्या उपोषणाला भेट दे असेल निखिल बागड्यांना एक गोष्ट मी पुन्हा सांगतो की ज्यावेळेस लक्ष्मण आकेनचं आंदोलन वडीगोद्रीमध्ये सुरू होतं त्यावेळेस कुठल्याही राजकीय पक्षांच्या नेत्याने प्रमुखांनी तिथे येऊन भूमिका घेतली नव्हती बाळासाहेब आंबेडकर हे प्रथम नेते होते ज्यांनी तिथे गेले तिथं बोलले आणि ओबीसी आरक्षण त्याची जी काय मांडणी होती कदाचित निखिल बागळे यांना माहिती असेल माहिती असेल की आता मला माहिती नाही कारण त्यांची स्मृती फार लवकर विसरतात ते महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस मंडल आयोगाची चळवळ सुरू होती ती चळवळ पुढे नेणाऱ्यांमधले बाळासाहेब आंबेडकर हे प्रमुख नेते होते त्याच्यामुळे आत्ता ते कशी दुटप्पी भूमिका घेत आहेत असं ज्यावेळेस निखिल वागळे शोध लावतायत तर हा शोध लावायच्या आधी त्यांनी पूर्व इतिहास तपासून घेणं फार गरजेचं आहे कदाचित हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ते म्हणतील की मी एवढे वर्ष काम केले मी आमकं केले मी ढमकं के आकांड तांडव करतात थोडासा मध्ये अधूनमधून कधी ते अक्रार विक्रार स्वरूप त्यांचं असतं परंतु सत्य हे कधी लपत नाही सत्य हे सत्य असतं एखाद्या समूहाच्या बाजूनं बोलणं ज्यावेळेस महाराष्ट्र हा आगीच्या तोंडात उभा असताना सुद्धा दोन नेत्यां दोन समाजामध्ये ज्यावेळेस एक सामंजस्याची भूमिका बाळासाहेब मांडतायत त्यावेळेस ते त्याला ते एका शत्रू पक्षात ढकलू पाहण्याचं काम निखिल सारखी ही लोक प्रवृत्ती जी आज आपल्या आजूबाजूला फुले आंबेडकर वादी असण्याचा आव आणून जी लोक उभी आहेत ती लोक जाणीवपूर्वक करतायत त्याच्यामुळे या लोकांकडे पाहणं फार गरजेचं आहे आरक्षणाचा विषय आता राजकीय नाही तर तो सामाजिक आहे आणि तो फार संवेदनशील झालेला आहे त्याच्यामुळे ज्यावेळेस सर्वपक्षीय बैठक बोलवली त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये भूमिका मांडली बाळासाहेब आंबेडकरांनी आणि ती सरकारसमोर ॲग्रेसिव्ह भूमिका मांडली त्याचे दुष्परिणाम सरकारसमोर मांडले आणि त्यामुळेच राज्य सरकारने सरकार जो स्टँड घेतला की सर्व नेत्यांचं त्याच्यावर लिखित स्वरूपाचं ते स्टेटमेंट मागवतील आणि मग कायदेशीर बाजू त्याच्यातल्या तपासून ते सगळं बोललं जाईल हा निखिल वागळेंना भाजपच्या समर्थनातला जो जावे शोध जा ते लावतायत तर आता जी काही नुकतीच महाविकास आघाडीची जी मतं फुटली विधान परिषदेच्या निवडणुकीत ज्या दहा ते बारा लोकांनी क्रॉस वोटिंग केली भाजपच्या समर्थनात त्यावेळेस निखिल वागळे कुठे होते त्यावेळेस निखिल वागळेंनी व्हिडिओ का नाही बनवला का नाही त्यांनी प्रश्न विचारला काँग्रेसला राष्ट्रवादीला शिवसेना उबाठा गाठाला की तुमची मतं ही फुटली कसं काय पुरेसे संख्याबळ असताना महाविकास आघाडीचा तिसरा उमेदवार हा निवडून येत असताना सुद्धा काँग्रेसची सेनेची मतं कसं काय फुटलीत राष्ट्रवादीचं एक मतदान का फुटलं बाराच मतदान जयंत पाटलांना मिळालं हा प्रश्न निखिल बागळे विचारणार आहेत का नाही की फक्त सोयीने आपले जात बांधव किंवा त्यांचे जे काही लागेबांधे असू शकतात त्याला ते त्याच्याशी ते संलग्न असल्यामुळे ते बोलत नाही आहेत का किंवा ज्यावेळेस क्रॉस वोटिंगचा मुद्दा संबंध महाराष्ट्रभर देशभरमध्ये गाजला की महाविकास आघाडीची मतं फुटली त्यावेळेस देशभरामध्ये याची चर्चा झाली निखिल वागळेंनी काय याच्यावर चर्चा घेऊन काँग्रेस राष्ट्रवादींना प्र, प्रश्न केला नाही निर्भय बनो म्हणून ज्यावेळेस तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीसाठी महाराष्ट्रभर सभा घेत फिरत होत्या त्या लोकांना तुम्ही आता का प्रश्न विचारला नाही ही फुले शाहू आंबेडकर वाद्यांची फसवणूक आहे का नाही म्हणजे एरवी स्वतःला आंबेडकरवादी म्हणायचं बाबासाहेबांचा जयघोष करायचा जयभीमच्या घोषणा द्यायच्या आणि आमच्याच आंबेडकरी वस्त्यांमध्ये येऊन आम्हाला बाबासाहेब सांगायचे कधीतरी स्वतःही बाबासाहेबांच्या विचारांकडे पाहणार आहात की नाही कधीतरी यांनाही प्रश्न तुम्ही विचारणार आहेत की नाही आणि जर तुम्ही विचारणारच नसाल जर तुम्ही सुपारी घेऊन जर कोणाचं एक एकतर्फी बाजू लावून एखाद्याला शत्रुपक्षात लोटण्याचं काम करतायत एखाद्याची बदनामी करतायत तर हे निखिल वागळेंनी जे काही पंचवीस तीस वर्ष जे काही काम केलं आहे स्वतःला ते फार क्रांतिकारक पत्रकार म्हणून घेतात तो भाग आलाही जा मी त्यांच्या त्या सगळ्या याच्यामध्ये जात नाही कारण सगळ्यांचे राजकीय इतिहास सगळ्यांचं चारित्र्य सगळ्यांचे लागेबंद यांचाही हिशोब ठेवणारी आमची जनरेशन आहे आणि माझ्याकडे आमच्याकडे त्यांचा सगळा हिशोब आहे त्याच्यामुळे जर मी पार महानगरपासूनच्या जर इतिहासात गेलो तर अवघड होईल त्याच्यामुळे बदनामी करण्याआधी वंचित बहुजन आघाडीची बदनामी असेल किंवा फुले आंबेडकर बदनामी असेल किंवा बाळासाहेब आंबेडकरांची बदनामी असेल बदनामी करणाऱ्यांनी आधी स्वतःच्या भूतकाळामध्ये तपासून पाहावं आणि स्वतःचा भूतकाळ जर तुम्हाला माहिती असेल आणि जो जनतेलाही माहिती आहे तरच माणसाने बोलावं अन्यथा तुमचे बुरखे फाडायला आम्हाला फार वेळ लागणार नाही अनेकदा फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं त्या समाजाला शत्रुपक्षात लोटायचं म्हणजे चार साडेचार वर्ष तुम्ही बाबासाहेबांचं सा गुणगान गायचं आणि ऐन निवडणुकीच्या काळात म्हणजे हे निखिल बागळे ही व्यक्ती म्हणून नाही म्हणत हे अनेक प्रवृत्ती आहेत म्हणजे निर्भय बनवू जे काही सुरू केलं होतं फॅसिस्ट शक्तींना विरोध म्हणून जे काही लोक एकत्र आली होती महाराष्ट्रामध्ये म्हणजे मग विशंभर चौधरी असीम सरोदे वगैरे वगैरे ही सगळी लोकं होती याच्यामध्ये ऐन इलेक्शनच्या आधी फुटका का पडली निर्भय दोन गट कसे काय तयार झाले एक गट उवाठा गटाला कसा काय जाऊन मिळाला दुसरा गट निखिल बागडेंच्या विरोधात काय गेला जाहीरपणे राजकीय पक्षांच्या मंचावर जाऊन निवडणुकीनंतर सत्कार कोणी स्वीकारले याच्यामध्ये काही मोठं गौड बंगाल आहे की नाही ज्या लोकांसाठी तुम्ही बॅटिंग करत होते म्हणजे आज ते आज त्या लोकांनी मतदान तर भाजपला जाऊन दिलेलंच आहे विधान परिषदेच्या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे ज्या लोकांसाठी तुम्ही बॅटिंग करत होते बाबासाहेबांच्या नावाचा जयघोष करत होते त्या लोकांना प्रश्न विचारण्याची आज धमक आहे का तुमच्यामध्ये की फुलेशाहू आंबेडकरवादी हे सॉफ्ट टार्गेट आहे म्हणून त्यांची बदनामी करायचं यापुढे वंचित बहुजन आघाडी असेल किंवा बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा फुलेशाहू आंबेडकरवादी विचारसरणीवर चालणाऱ्या कुठल्याही व्यक्तीचे जर नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्याला त्याच भाषेमध्ये उत्तर देण्याची धमक आमच्या तरुणांमध्ये आहे आणि या विचारसरणीवर चालणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आहे त्याच्यामुळे एरवी इथिक्सच्या पत्रकारितेच्या गप्पा मारणाऱ्यांनी बातमी सांगताना किंवा एखाद्या घटनेचं विश्लेषण करताना म्हणजे ते आता पत्रकारक्रम राजकारणी जास्त आहेत सध्या युट्यूबवर तर अशा लोकांनी निदान इथिक्सची तत्व पाळली पाहिजे फॅक्ट्स काय असतो म्हणजे आम्हीही पत्रकारिता शिकलो आहे आम्हीही पत्रकारितेमध्ये काम करतोय त्याच्यामुळे एलो जर्नलिझम नावाचा जो प्रकार आहे तो या लोकांनी बंद करावा कारण आम्ही एवढी वर्ष कामं केली आम्ही ह्याव केलं केलं त्याच्या के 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 बळावर तुम्ही जर एखादा फेक नरेटिव्ह जाणीपूर्वक तयार करून एखाद्या विशिष्ट लोकांमध्ये संभ्रम निर्माणाचा प्रयत्न करत असाल तर त्याला त्याच भाषेत उत्तर देण्याची सुद्धा आमचा धमक आहे मध्यंतरी हे सगळं सुरू होत असताना अनेक कार्यकर्ते असतील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते किंवा समर्थक म्हणूया हितचिंतक म्हणूया ज्यांना या फुलेशाहू आंबेडकर वादाच्या विचारसरणीवर प्रेम आहे ती अनेक लोक आक्रमकपणे बोलत असतात लिहित असतात माझे त्या सगळ्यांना विनंती असणार आहे की कृपया आपण आक्रमक पद्धतीने बोलू नये शिव्यांचा वापर करू नये कारण आपण फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी मानणारे जगणारे आणि त्यावर चालणारी लोक आहोत आपण शिवगाळ करू नये किंवा कुणालाही कुठल्या नावाने हिणवू नये कुठल्याही व्यक्तीला बोलत असताना खरं म्हणजे हा तो त्या व्यक्तीचा अपमान नसून ज्या व्यक्ती ज्या गोष्टींचा आपण उल्लेख करत असतो ज्या गोष्टींची आपण नावं घेत असतो त्याचा अपमान असतो कारण ही लोकं कुत्र्याच्या शेपटासारखी आहेत खरं म्हणजे इथे कुत्र्याचं उदाहरण देणं मला फार गरजेचं वाटत त्याच्या त्याच्यामागचं मी खिल्ली उडवणं किंवा टिंगल उडवणं हा त्याच्या मागचा उद्देश नाही आहे परंतु ती शेपूट ज्याप्रमाणे वाकडीची वाकडीच असते चार साडेचार वर्ष तुम्ही आंबेडकर वादाचा जयभीमचा जयघोष जव करायचा आणि निवडणुकीच्या काळात त्याच आंबेडकर वादांच्या विरोधात जाऊन कट कारस्थान करायची राजकीयरित्या त्यांना बदनाम करायचं असा जो काही खेळ करतात तर तो त्यांनी थांबवावा खरं म्हणजे आता मी इथे कुत्र्याचं उदाहरण घेतलं कुत्रा हा जी ओळख आहे तो अत्यंत प्रामाणिक प्राणी असतो आपल्या मालकाशी तो प्रामाणिक असतो त्या पद्धतीने ही लोक आहेत का म्हणजे मी तुलना करत नाही पण मी ही प्रवृत्ती म्हणून बघतोय की ही प्रवृत्ती कशा पद्धतीने एखाद्या समाजाला टार्गेट करून बदनामी करण्याचं काम करतायत म्हणजे मागचा चार साडेचार वर्षाचा इतिहास सोडून देता रिसेंटली दोन दिवसापूर्वी घडलेली घटना आहे त्याच्यावर निखिल बागडेंना बोलावं असं वाटत नाही त्याच्यावर निर्भय बनवल्यांना सभा घ्यावशा वाटत नाही जाहीर येऊन त्यावर भाष्य करावंसं असं वाटत नाही की ज्या लोकांसाठी तुम्ही गेले अनेक महिने प्रचार करत होते म्हणजे ही लोकं तशी प्रचार की फक्त यांचा मुखवटा फुले आंबेडकर वादाचा आहे आणि बांधवांना आपणही फार सावध राहण्याची गरज आहे कि ही मतले की कोणीही जयभीम म्हटलं की आपण त्याच्यावर भाळून जाऊ नये किंवा तोच आपला विचारांचा पाईक आहे किंवा तोच आपला काय म्हणूया झाला एक नेता किंवा ज्याला एक ग्लॅमरच प्राप्त होतं हे फार सोपं आहे की जयभीमचा घोषणा करायची फुले आंबेडकर राजाचं नाव घ्यायचं आणि पुढे जाऊन कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट गटाला समूहाला मॅनेज व्हायचं आणि मग पुन्हा ज्या लोकांच्या बळावर ज्या लोकांनी तुम्हाला प्रेम दिलं तुम्हाला उचलून धरलं तुमचं रक्षण केलं म्हणजे ही ह्या प्रवृत्तीची लोकं जेव्हा जेव्हा संकटात सापडतात त्यावेळेस यांना आश्रयाला फुले आंबेडकर वाद्यांच्याच आश्रयाला यावं लागतं त्यावेळेस हे कुठलेही प्रस्थापित पक्ष किंवा ही, ही प्रस्थापित नेते त्यावेळेस येत नसतात त्याच्यामुळे अशा लोकांपासून आपण सावध राहणं फार गरजेचं आहे आणि फुले आंबेडकर वाद्याचा जप करणारी ही लोक ही प्रवृत्ती ही एक विघातक आहे ही मुखवटाधारक जी लोकं आहेत ती विघातक वृत्ती आहे आणि यांच्यापासून सावध राहून आपण आपलं म्हणणं आपला विचार आपला नेता आपली तत्वप्रणाली ही एकनिष्ठ आहे ती तशीच ठेवली पाहिजे आणि या कुठल्याही लोकांच्या अपप्रचाराला आपण बळी पडता कामाने असं मला वाटतं बोलण्यासारखं का फार काय आहे परंतु आजच त्यांनी कालच त्यांनी जो व्हिडिओ केला आणि त्यातनं जे काही बदनामीचं ते जे काही पुन्हा त्यांनी ते सुरू केले कारण ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या महाविकास आघाडीसोबत ज्या काही वाटाघाटी सुरू होत्या चर्चा होत्या त्या चर्चांमध्ये दोन बैठकांमध्ये मी स्वतः होतो मी स्वतः त्या बैठकांमध्ये हजर होतो ऑन टेबल चर्चा काय झाल्या वगैरे वगैरे तो भाग मी सांगत नाही परंतु या लोकांची वागणूक या लोकांनी ज्या पद्धतीने ही निखिल बागळेसारखी जी लोकं सोडलेली आहेत थेट महाविकास आघाडीचे लोक बोलत नाही ते निखिल बागळेकरवी बोलून घेतात त्याच्यामुळे निखिल वागळे जे ऐरवी फार अकराळ विक्राळ स्वरूप घेऊन जे बोलत असतात आणि आपल्या व्हिडिओमध्ये आपण मी बघितलं मी मगाशी व्हिडिओ दाखवला त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या पाठीमागे तथागत बुद्ध ठेवलेला आहे खरं म्हणजे बुद्ध हा फक्त शोपीसची वस्तू नाही तर ती आचरणात आणण्याची गोष्ट आहे त्याऐवजी त्यांनी बुद्धाच्या ऐवजी जर तिथे महाविकास आघाडीचं बॅनर मागे लावलं तर ते जास्त संयुक्तिक राहील कारण बुद्ध हा एक विचार आहे ते आचरणात आणण्याची गोष्ट आहे आणि सदैव दादांध खोटं बोलणारी लोक की कधीही बुद्ध यांच्या विचारात यांच्या अंगीकरणात येऊ शकत नाही त्यांच्या विचारात वागणुकीत येऊ शकत नाही त्याच्यामुळे अशी लोकं जी आहेत अशा सगळ्या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे ही प्रवृत्ती आहे आणि ह्या प्रवृत्तीला आपण आपल्या विचारांनी आपल्या तत्वाने यांना उत्तर देऊन यांना जागेवरच सोडून द्यायचं आहे आणि कुठल्याही प्रकारचं मी जसं म्हणालो की शिवीगाळ अनेक लोक उद्विदनेतून करतात आक्रमकपणे करतात आणि त्याचं भांडवल करून ही लोकं पुन्हा त्यांचं मार्केट वाढवून घेतात की बघा आंबेडकरवादी आम आम्हाला शिव्या घालतायत आम्ही तर बाबासाहेब शाहू महाराज आणि फुल्यांचा वारसा सांगतोय त्यांचा विचार पुढे नेतोय त्याच्यामुळे ही लोकं ही डबल ढोलकी लोक आहेत ही एकाच वेळेस या समूहाच्या खांद्यावर बंदूक ठेवून पुढे जातात आणि एकाच वेळेस त्याच समूहाला बदनाम करून आम्ही कसेच खरे पुरोगामी आहोत आम्हीच कसे खरे शाहू आंबेडकरांचे पायिक आहोत असं दाखवतात तर या वृत्तीपासनं या लोकांपासून सावध राहा हेच मी सांगण्यासाठी आज तुमच्यासमोर आलो होतो अजूनही काही विषय असतील त्यावेळेस मी पुन्हा आपल्यासमोर येईलच तोपर्यंत तो जय भीम धन्यवाद